काही ठिकाणी सासरचे लोक लय डोकेबाज असतात बरं का. जवळ सून घरात नवीन आलेली आहे ना, म्हणजे एक 2-4 महिने, तर तिला लय प्रेमानं वागवतात, तिच्याशी सगळे गोड गोड बोलतात, ती म्हणील तसं वागतात, ती म्हणील तसं करतात, लय प्रेमानं राहतात. मग आता ती माहेरी जाणे गणिस मैत्रिणीला म्हणा, आईबापाला म्हणा, सगळ्याला, आता आईबाप विचारणारच की बाई कसं आहे ग तुझं सासरी, चांगलं आहे का? तेव्हा ती आनंदानं सांगत असते की माझ्या सासरचे लोक लय चांगले आहेत, माझा नवरा लय चांगला आहे, माझे दीर लय चांगला आहे, माझ्यावर लय प्रेम करतात, लय जीव लावतात. मग काय एकदा 2-4 महिने सुननं एकदा माहेरी सगळ्याला कौतुक सांगितलं की मग ह्यांच्या डोक्यात येते की आता आपलं माहेरी तिच्या इकडं सगळीकडं कौतुक झालंय, सगळे आपल्याला नवाजायला लागले. मग हे ह्यांचा खरा रंग दाखवायला चालू करतात, मग सुनाला त्रास करायला चालू करतात, मग सगळ्या गोष्टी करायला चालू करतात. आता ती सून माहेरी सांगू शकत नाही की मला सासरी त्रास व्हायला, सासरचे लोक वाईट वागायले, कारण माहेरचे काय म्हणणार झाले, पहिले तर हे असे नव्हते, आताच कसं काय तुला त्रास करायले, म्हणजे तुझंच कुठं काहीतरी चुकत असेल, तूच त्यांच्याशी नीट वाग, तूच तुझा हट्टीपणा सोडत नसशील, तूच हट्टीपणा करत असशील, बाये ही माहेर होतं, सासरी तूच प्रेमानं राहा. पण आता त्यांना कुठं माहीत असतं की सासरच्या लोकांचा खेळ होता. माहेरी कौतुक करून घेईस तोर ती तसं वागलेले असतात. म्हणून ना वर्ष दोन वर्ष होईस्तोर तरी सासरच्या लोकांचं माहेरी कौतुक करूच नका, त्यांचा खरा रंग कळूस्तोर तरी.